नमस्कार मंडळी, sachi 1 marathi recipeमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत. उन्हाळा सुरू झालेला आहे. अशातच उन्हाळ्यामध्ये प्रत्येकाच्या घरामध्ये सकाळ, दुपार, संध्याकाळी लिंबू सरबत केलं जातं आणि लिंबू सरबत हे उन्हाळ्यामध्ये नक्कीच पिलं पाहिजे. यामुळे शरीराला नक्कीच फायदा होतो. पण हे लिंबू सरबत नेहमी त्याच त्याच पद्धतीने करण्यापेक्षा जर जरा थोड्याशा वेगळ्या पद्धतीने केलं आणि शरीराला याचा जास्त फायदा नक्कीच होणार आहे. शरीरातील उष्णता आणि विषारी द्रव्य तर बाहेर जातील आणि शरीरात थंडावा देखील निर्माण होईल. तर हे लिंबू सरबत अगदी 10 मिनिटांमध्येच कसं बनवायचं हे मी तुम्हाला इथे सांगणार आहे. नेहमीची पद्धतीने बनवण्यापेक्षा या पद्धतीने नक्कीच बनवा, नक्की शरीराला बेनिफिट नक्कीच जास्त मिळेल. यासाठी हा सब्जा मी एक चमचा घेतला होता, रात्री भिजत ठेवला होता. भिजल्यानंतर हा सब्जा याप्रमाणे फुलतो बघा. रात्री जर तुमच्याकडे वेळ नसेल तर तुम्ही सकाळीसुद्धा हा सब्जा भिजत घालू शकता. आता आपण लिंबू सरबत कसं बनवायचं नेहमीच्या पद्धतीने नाही तर जरा थोड्याशा वेगळ्या पद्धतीने हे लिंबू सरबत बनवून घेऊया. यासाठी मी ते मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे. अगदी लिंबू सरबतला जे साहित्य लागतं तेच इथे ते साहित्य लागणार आहे, पण आपल्याला लिंबू सरबताचा जास्त बेनिफिट किंवा जास्त फायदा शरीराला होण्यासाठी या पद्धतीने लिंबू सरबत तुम्हीसुद्धा नक्की बनवून प्या. नक्की याची चवसुद्धा बदलेल आणि चवीलासुद्धा हे अप्रतिम लागेल बघा. येथे मी हा एक ग्लास भरून घेतलेला आहे पाणी. तर आता लिंबू सरबत तुम्हाला कितपत बनवायचे यानुसार तुम्ही पाण्याचं प्रमाण घेऊ शकता. आता साधारण मला हा येथे 2 ग्लास लिंबू सरबत बनवायचे, त्यासाठी मी 2 ग्लास पाणी घातलेलं आहे. आता याच्यामध्ये आपण लिंबू इथे कट करून घेणार आहे. लिंबू सगळ्यांच्याच घरामध्ये असतं किंवा लिंबू सरबतासाठी नेहमी सगळेच वापरतात, तेच लिंबू इथे घेतलेला आहे. अर्ध लिंबू इथे कट करून कापून घेतलेला आहे आणि रस याच्यामध्ये घालून घेतलेला आहे. तर बघा, जास्त तुम्हाला लिंबू आवडत असेल तर तुम्ही जास्त एकसुद्धा घालू शकता, पण मी 2 ग्लासासाठी अर्धा लिंबू इथे वापरलेला आहे. आता तुम्हाला याच्यामध्ये चवीनुसार आपण याच्यामध्ये साखर घालणार आहे. तुम्हाला कितपत साखर गोड लिंबू सरबत हवं आहे त्यानुसार इथे पोहे खायच्या चमच्याने साधारण मी 4 चमचे साखर घालणार आहे आणि अर्धा टीस्पून इथे मीठ घातलेलं आहे. आता मीठ हे चवीनुसार तुम्ही घालू शकता. तर आता झटपट हे लिंबू सरबत होतं, पण या पद्धतीने लिंबू सरबत केलं तर नक्की शरीराला याचा फायदा जास्त होतो आणि चवीलासुद्धा हा सरबत नक्कीच वेगळा लागतो. अशा प्रकारे इथे मी 4 चमचे पोहे खायच्या चमच्याने साखर घालून घेतलेले आहे. साखर इथे घालून तयार झालेली आहे. आता ह्या याच्यावरती मिक्सरचं भांडं बंद करून आपण याची मिक्सरला हे फिरवून घेणार आहे. बघा, याप्रमाणे मी अगदी 1 मिनिटभर हा भांडं फिरवून घेतलेला आहे. छान असा ज्यूस तयार झालेला आहे किंवा लिंबू सरबत इथे तयार झालेला आहे. अतिशय चवीला वेगळ्या पद्धतीने हे लिंबू सरबत लागतं. आता आपण एका ग्लासमध्ये हे ओतून घेऊया, गाळून घेऊया. तर इथे मी गाळून घेतलेला आहे. दोन्ही ग्लासमध्ये हे लिंबू सरबत भरून घेणार आहे. आता आपण जो सब्जा रात्री पण भिजत घातला होता तो इथे घेणार आहे. या सब्जामुळे शरीरातील उष्णता, डोळ्यांची जळजळ, पित्ताचा त्रास, पायांची आग नक्कीच कमी होणार आहे आणि शरीराला नक्कीच त्याचा फायदा होणार आहे. लिंबू सरबत एक तासभर तरी फ्रीजमध्ये हे पाणी ठेवायचं, नंतर गाळून प्यायला घ्यायचं बघा याप्रमाणे. तर आता या दोन्ही ग्लासमध्ये हे रसमी सरबत गाळून घेते.
अतिशय झटपटीत आणि चवीला अप्रतिम, शरीराला थंडावा देणारं वेगळ्या पद्धतीने लिंबू सरबत नक्की करून या उन्हाळ्यात प्या. एकदा करून प्याला तर नक्की तुम्हाला याची चव नक्की आवडेल आणि पुन्हा पुन्हा तुम्ही याच पद्धतीने हे लिंबू सरबत करून प्याल अशी मला खात्री आहे. तर बघा, ते मी दोन्ही ग्लास भरून घेतलेले आहे. त्यावरून सब्जा घातल्यामुळे पटकन याच्यामध्ये एक एक आपण बर्फ टाकून घेणार आहे. आता तुम्हाला हा लिंबू सरबत कितपत थंड हवा आहे, जर तुम्ही फ्रीजमध्ये हे पाणी ठेवलं नसेल किंवा लिंबू सरबत ठेवलं नसेल तर तुम्ही याच्यामध्ये जास्त बर्फ घालूनसुद्धा घेऊ शकता. नेहमीच्या पद्धतीने लिंबू सरबताची चव आणि यातली चव खरंच खूप वेगळे आणि चवीला अप्रतिम होणारा झटपट असं लिंबू सरबत येथे तयार झालेलं आहे. I hope he recipe तुम्हाला नक्की आवडली असेल. ही रेसिपी जरा जरी आवडली तर sachi 1 marathi recipe या यूट्यूब चॅनलला आत्ता सबस्क्राईब करा आणि त्याच्या शेजारी असणाऱ्या बेल आयकॉनवरती क्लिकसुद्धा करा. पुन्हा भेटू अशा एका छानशा रेसिपीमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.